नमस्कार. आज आपण SindhutaiSapkal यांच्या आयुष्यातले म्हणजे काही खूप हृदयस्पर्शी प्रसंग बघणार आहोत.
हो.
काही नोंदी आहेत त्यांच्या आयुष्यावरच्या, त्यातून निवडलेत हे. आपला उद्देश काय, तर त्यांची ती विलक्षण करुणा आणि त्यांची आई ही जी संकल्पना आहे ना, ती किती खोल होती हे समजून घेणं.
अगदी. आणि काय आहे ना, सिंधुताईंचं आयुष्य म्हणजे फक्त संघर्ष नाहीये.
बरोबर.
ती एक माणुसकीची आणि निस्वार्थ मायेची गोष्ट आहे. आणि हे जे निवडक प्रसंग आहेत त्यातून त्यांचं व्यक्तिमत्व अगदी स्पष्ट होतं.
चला तर मग पहिला प्रसंग घेऊया. पुण्यातला आहे हा, रेल्वे स्टेशनवरचा.
ओके.
विचार करा, सिंधुताई अक्षरशः भीक मागत आहेत स्वतःच्या पोटापाण्यासाठी. आणि त्याचवेळी त्यांना एक लहान मूल दिसतं, अगदी रडकं, भुकेलं, कोणीच नाहीये त्याचं, निराधार.
अरे बापरे!
आणि गंमत म्हणजे स्वतःच्या पोटच्या मुलीसाठी त्यांच्याकडे पुरेसं दूध नाहीये त्यावेळी, तरीही त्यांनी त्या मुलाला आपलं दूध पाजलं.
खरंच, स्वतःच्या बाळाचं दूध कमी असताना?
हो. आणि मग लोकांनी विचारलं सुद्धा त्यांना की हे काय, त्यावर त्यांचं जे उत्तर होतं ना, ते आजही अंगावर येतं.
काय म्हणाल्या त्या?
त्या म्हणाल्या, मी भीक मागते पण माझं हृदय विकत नाही.
वा.
मी भुकेली आहे पण माया वाटण्यास मी श्रीमंत आहे. आणि म्हणतात की याच घटनेनंतर त्यांनी ठरवलं
की जो कोणी अनाथ भेटेल.
हो, त्याची त्या आई होणार.
म्हणजे बघा किती किती कठीण परिस्थिती, आणि तरीही माणुसकी सोडली नाही त्यांनी.
तेच तर.
आणि त्यांचं ते वाक्य, माया वाटण्यास मी श्रीमंत आहे, यात त्यांच्या कामाचं सगळं सार आहे असं मला वाटतं.
बरोबर.
म्हणजे भौतिक गरिबी तर होतीच, पण करुणेच्या बाबतीत त्यांचं मोठेपण ते इथे दिसतं.
हो.
आणि विशेष म्हणजे तो मुलगा जो त्यांना स्टेशनवर भेटला होता, तो पुढे शिकला, मोठा झाला. हे त्यांच्या त्या एका क्षणाच्या ममतेचं फळ आहे.
काय विलक्षण गोष्ट आहे ही. आता दुसऱ्या प्रसंगाकडे वळूया. हा तर मला वाटतं आणखीनच वेगळा आहे, भावनिक आणि थोडा अविश्वसनीय सुद्धा.
अच्छा, कोणता प्रसंग?
ज्या पतीने, म्हणजे विचार करा, ज्या माणसाने त्यांना गरोदर असताना घराबाहेर काढलं होतं,
हो, माहितीये ती घटना खूप वाईट.
ज्यामुळे त्यांना अक्षरशः रस्त्यावर राहावं लागलं, तोच माणूस उतारवयात निराधार होऊन त्यांच्याकडे आला आसरा मागायला.
काय सांगताय? हे खरं आहे?
हो, अगदी. आणि मग त्यांनी काय केलं असेल?
मला कल्पना करणंही कठीण जातंय.
त्याने त्या व्यक्तीला पती म्हणून नाही स्वीकारलं तर?
तर?
तर एक अनाथ गरजू वृद्ध म्हणून स्वीकारलं, चक्क आई म्हणून, आणि आपल्या आश्रमात ठेवून घेतलं, त्यांची सेवा केली.
नाही, हे केवळ क्षमाशीलतेच्या पलीकडचं आहे. म्हणजे हे मानवी मोठेपणा आणि करुणेची एक वेगळीच उंची आहे.
एक्झॅक्टली.
म्हणजे ज्याने आपल्यावर इतका अन्याय केला त्याला फक्त माफ करणं नाही,
तर त्याला आईच्या मायेनं सांभाळणं.
अगदी आईच्या मायेनं. हे सिंधुताईंच्या आई असण्याचं खरं व्यापक रूप दाखवतं. त्यांनी खरं तर मायेची, मानवतेची एक नवीनच व्याख्या जगासमोर ठेवली असं म्हणायला हरकत नाही.
खरंच, म्हणजे या दोन कथांमधून SindhutaiSapkal यांच्या जीवनातली ती असामान्य करुणा आणि त्यांनी ते आई पण कसं जगलं याची एक छोटीशी झलक आपल्याला मिळते.
अगदी. आणि यातून एक विचार मनात येतो की स्वतःच्या दुःखाच्या, अन्यायाच्या पलीकडे जाऊन इतरांसाठी जगण्याची ही ताकद येते कुठून, ही शक्ती ती कुठून मिळत असेल त्यांना? आणि दुसरा प्रश्न म्हणजे कुटुंब किंवा आई या ज्या संकल्पना आहेत आपल्या, त्या खरंच फक्त रक्ताच्या नात्यांपुरत्याच मर्यादित असतात का?
हा महत्वाचा मुद्दा आहे.
हो, यावर खरंच विचार करायला हवा.